नमस्कार मैत्रिणो, जय भीम मैत्रिणो. ह्या पाच आपल्या झाडाच्या छान अशा कैऱ्या आज तोडलेल्या आहे आपण. तर आज ह्या कैऱ्यापासून मी गुळ आंबा बनवणार आहे. मैत्रिणो, आज गुळ आंबा तुम्हाला आपल्या झाडाच्या ताज्या ताज्या कैऱ्या तोडल्या आहे, त्याच्यापासून गुळ आंबा कसा बनवता हे मी तुम्हाला दाखवत आहे. साधा आणि सोपा, तोंडाला चव वाढवणारा गुळ आंबा. तर चला आता आपण कैऱ्या घेऊया गुळ आंब्यासाठी. तर हे बघा मैत्रिणो, कॅरेटभर कैऱ्या तोडलेल्या आहे आपल्या झाडाच्या. आपल्या इथे खूप मोठं झाड आहे आंब्याचं घरचं, तर त्याच्या कैऱ्या आपण तोडल्या आहे. तर हे बघा मैत्रिणी, आपल्या झाडाच्या आज आपण अशा खूप कैऱ्या तोडल्या आहे. हा बा, ह्या आकडीने, ही बघा आकडी आहे, या आकडीने मोठी अशी बांबूची आकडी केली आणि त्यांनी सर्व झाडाच्या कैऱ्या तोडलेल्या आहे. बघा, तर सर्व लोकांना वाटलं मी कधीही कैऱ्या विकत नाही, सर्व कैऱ्या सर्वांना वाटून दिलेल्या आहे. तर आता काही कैऱ्या आहे, तर थोड्याफार कैऱ्या तोडल्या आहे. तर आज बघा मैत्रिणी, आपल्याला छान असं लोणचं बनवायचं आहे. लोणचं नाही, गुळ आंबा बनवणार आहोत आपण. त्या बघा काही आहे, बघा दिसल्या का काय काय कैऱ्या आहे, झुमकीचे झुमके कैऱ्या आहे. ते बघा वरती बी आहे काही, तिथे बघा, हे बघा झुमके झुमके कैऱ्या आहे काय काही ठिकाणी, काही ठिकाणीच्या तोडल्या. तर आज आपण छान असा गुळांबा बनवणार आहे आपल्या झाडाच्या ताज्या ताज्या कैऱ्या तोडून. तर हे बघा, आपल्या झाडाच्या अशा ताज्या ताज्या कैऱ्या तोडलेल्या आहे. हे बघा, अशा मस्त अशा एकदम छान अशा कैऱ्या आपल्या तोडल्या आपण. तर ह्या कैऱ्यापासून मी मस्त छान असा गुळांबा बनवणार आहे. हे बघा, आपल्या झाडाच्या ह्या कैऱ्या तोडलेल्या आहे. हे आपलं झाड आहे बघा, इथून ह्या एवढ्या ह्या कैऱ्या तोडलेल्या. तर आता मी याचं गुळांबा बनवणार आहे. तर बघा मैत्रीण, असं छान अशा, तर आता आपण ह्या कैऱ्या पूर्ण सोलून घेणार आहोत आणि छान असं गुळांबा बनवणार आहोत. तर चला मैत्रिणी, आजची रेसिपी आपली छान असा गुळांबा. अरे बापरे, झाड बघा किती छान आहे, कैऱ्या बघा किती छान आहे. चला मैत्रिणी, आज आपण गुळांबा बनवणार आहे. तर तो कसा बनवणार आहे तो मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता प्रथम आपण ह्या कैऱ्या पूर्ण सोलून घेणार आहोत आणि ह्या कैऱ्याचे पूर्ण हिरवे सालपटं काढून, व्हाईट कलरचं, व्हाईट व्हाईट कलरचं काढून आणि तो कापून घेऊन त्याचा आपण गुळांबा कसा गूळ टाकून मस्त असा छान बडीशोप टाकून बनवणार आहे. आरोग्याला चांगला आंबट गोड असा गुळांबा बनवणार आहे. तर चला, मी तुम्हाला आपलं झाड बी दाखवलं दारातलं आणि आपण फळं बी तोडलेले दाखवले. तर 4 कॅरेट निघले होते, सर्वांना वाटून दिलेले आहे.
दरवर्षी खूप येतात, खूप सगळ्यांना वाटल्या जातात फळं. तर चला आज आपण गुळांबा बनवूया. कैऱ्या आपण तोडलेल्या आहे आपल्या झाडाच्या, तुम्हाला झाड दाखवलेलं आहे. ताज्या ताज्या आणि अशा छान हिरव्या हिरव्या गार आपल्या झाडाच्या कैऱ्या आहे बघा. तर आता मी याच्या मस्तपैकी छान असं शिलून घेणार आहे. हे सर्व साल्ट आपण शिलून घ्यायचे, ताज्या आहे ना त्याच्यामुळे बघा की छान दिसतात. पूर्ण साल्ट शिलून घेणार आहे आणि मग याच्यामधला गारा काढून आणि गुळ आंबा कसा बनवता आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे मैत्रिणी. आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा मैत्रिणी, गुळ आंब्यासाठी काय काय वस्तू लागते तर मी ते तुम्हाला दाखवत आहे आणि कशा पद्धतीने तयार करतात ते बी दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, ह्या आपल्या कैऱ्या तर मी तुम्हाला दाखवल्या कशा तोडल्या. आणि कैऱ्या तोडल्या तर हे आपण शिलून घेणार आणि याच्यामधले व्हाईट कलरचं आपण हे काढणार आणि याचे टलकर काढून फेकून देणार. ह्या झाल्या कैऱ्या. त्याच्यासाठी गुळ आंबा बनवण्यासाठी काय काय लागतं साहित्य हे मी तुम्हाला दाखवते आता. तर हे बघा मैत्रिणींनो, त्याच्यासाठी <clears throat> प्रथम लागणार आहे आपल्याला गूळ. त्याच्यासाठी प्रथम लागणार आहे गूळ. हा आपण गूळ घेतलेला आहे आणि चवीला लागणार आहे मीठ, त्याच्यानंतर लागणार आहे बडीशोप आणि ही लागणार आहे मोहरी आणि त्याच्यानंतर लागणार आहे जिरे. आता हे साहित्य आपण घेतलेलं आहे आणि छान असा गुळ आंबा आपण बनवणार आहे गूळ टाकून, ते एकदम मस्तपैकी असा छान. तर आता ह्या पद्धतीने मी ह्या वस्तू घेतलेल्या आहे. तर बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मी कसा बनवते त्याच पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण प्रथम आहे ना मैत्रिणींनो याचं ते काढून घेते. ते वस्तू बघा तुम्ही लक्षात ठेवा. हे झालेले आपले बडीशोप, हा घेतलेला आहे गूळ, हे घेतलेले आहे मोहरी, हे घेतले आहे जिरे आणि हे घेतलं आहे मीठ. हळद काय टाकणार नाही. तर बघा ह्या वस्तू आपण घेतल्या आणि आता आपण गुळ आंबा कसा तयार करणार आहे, आता आपण तयार करणार हे मी दाखवणार आहे. चला मैत्रिणींनो, आता आपण आंबे सोलून घेणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला आज आपण गुळ आंबा कसा बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण हिरव्यागार कैऱ्या घेतलेल्या होत्या, त्या कैऱ्या धुवून घेतल्या आणि स्वच्छ केल्या आणि ह्या छान अशा किसणीने अशा किसून घेतलेल्या आहे. तर ह्या बघा किसणीने किसून घेतलेले आहे मस्तपैकी असे छान.
ह्या कैऱ्या किसल्या, त्याच्यानंतर त्याच्या साहित्य काय काय घेतलं तुम्हाला मी सर्व दाखवलेलं आहे. गूळ दाखवलेला आहे, बडीशोप दाखवली, मीठ दाखवलं चवीसाठी, थोडंसं तिखट टाकणार आहोत, मोहरी फोडणीला टाकणार आहोत जिरे, आणि खायला एकदम चटपटीत आणि झणझणीत आणि एकदम मस्त चटकेदार असा छान असा आपण गुळ आंबा असा बनवणार आहोत. तो मी कसा बनवत आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि खाऊन बघा, तितका छान असा टेस्टी असा मस्त गुळांबा बनला जातो. तर आता मी कसा बनवते तर बघा तुम्ही. तर आता आपण बघा हे किसून बिसून घेतलेलं आहे, सर्व साहित्य बिहित्य घेतलं, सर्व मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हे बघा मैत्रिणी, आपण छान असे आता कढाई ठेवलेले आहे. तर कढाईत प्रथम आपण काय टाकणार आहे, जिरं टाकणार आहे. जिऱ्याच्या नंतर आपण काय टाकणार आहे मैत्रिणी, मोहरी टाकणार आहे. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, बडीशोप टाकणार आहोत. आता हे छान असं हलवून घ्यायचं, याचा असा छान असा तडका बसन असं हे तळून घ्यायचं आहे. बघा छान असं तळत आहे, बघा कसं गोल रिंगण केलं आहे आणि मस्त असा तडका बसत आहे. तर आता आपण याच्यात काय टाकणार आहोत, प्रथम गूळ नाही टाकणार, प्रथम टाकणार आहोत आपण हे बघा आपण किसलेल्या कैऱ्या. तर ह्या पद्धतीने अशा छान अशा ही सर्व किसलेली कैरी टाकून द्यायची. हे बघा असं पूर्ण टाकायची. आता हे कैरी टाकल्यानंतर, कारण आपण गूळ टाकला असताना तर लगेच पाणी झालं असतं, म्हणून त्याच्यासाठी पहिली किसलेली कैरी आणि छान असं त्याच्यावर हे करून घ्यायची, परतून घ्यायची. आता आपल्याला एका हाताने मोबाईल धरला, एका हाताने काढते ना व्हिडिओ, एका हातानेच करते ना सर्व. तर हे बघा असं हलवायचं, असं छान असं हलवून घ्यायचं. आता याचा तडका याला बसणार आहे आणि हा गूळ टाकायचा आहे. आता गूळ बी हलवून घ्यायचा आहे. आता हा गूळ टाकलेला आहे आपण, तर याच्यात चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आहे. हे मीठ टाकलं आहे आणि थोडीशी चवीनुसार असं थोडी चवीनुसार आपण लाल तिखट टाकायचं आहे.
तर हे बघा, लाल तिखट टाकलेलं आहे. तर आता हा आंबट गोड आणि तिखट म्हणजे असा छान असा हा गुळ आंबा बनणार आहे. तर मैत्रिणींनो बघा, आता याला गरा गरा आपण हलवून घेणार आहोत आणि छान असा मस्त मंद आचरणावर शिजत ठेवणार आहोत. तर आज मी कसा गुळ आंबा बनवला त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर तोंडाला चव वाढवणारा आणि छान असा चविष्ट असा गुळ आंबा मी बनवणार आहे. तर चला आता आपण हलवून घेऊया. का मैत्रिणी, आपण छान छान असा हलवून घेतलेला आहे, एकदम मस्तपैकी एक जीवाने असा हलवून घेतलेला आहे. आणि बघा आपला गुळ आंब्याचा कलर किती छान असा झालेला आहे, असं वाटतं किती खावा. आणि बघा मैत्रिणींनो, मी पहिली साखर का टाकली नाही, कारण गुळ टाकलेला होता, खाली लागतो आणि चिटकतो, म्हणून थोडीशी साखर बी वरून अशी टाकायची, म्हणजे साखरेने बी गोड लागतं, गुळाने बी, आणि एकदम टेस्टी लागतं. तर आता हा आपला छान असा मस्त गुळ आंबा तयार होत आहे. तर मैत्रिणींनो, काय काय वस्तू टाकल्या आणि काय काय नाही मी हे सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही. जर आपण असा गुळ आंबा करून ठेवला तर महिनाभर हे चांगला टिकतो. तर याच्यासाठी काचेच्या बरणीत भरून ठेवायचा हा आणि असा मंद आचरणावर ठेवून असा छान असा हलवायचा. कोणी याच्यामध्ये विलायची बी टाकतं, पण मैत्रिणींनो मी विलायची नाही टाकली, बडीशोप टाकली. तर बघा ह्या पद्धतीने गुळ आंबा बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही. पाणी जर टाकलं तर तो खराब होतो आणि बुरशी येते, त्याच्यासाठी पाणी नाही टाकायची. तर गुळाचं आणि साखरेचं पाणी सुटल्या जातं त्याला आणि छान असा मस्त असा गुळ आंबा तयार होतो आणि त्याचा सॉस असा छान लागतो. तर आता बघा हा गुळांबा किती छान कलर त्याचा होत आहे. आणि ह्या पद्धतीने मी गुळांबा बनवला आहे, टेस्टी आणि खायला एकदम चवदार असा. तर मैत्रिणींनो, तुम्ही बी बनवा, ह्या पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. या पद्धतीने बनवून बघा, आंबट गोड आणि तिखट असं छान. तिखट थोडं कमी टाकायचं म्हणजे लहान मुलं बी खातात. आणि बघा मैत्रिणींनो, आपण डब्याला बी देऊ शकतो मुलांना, घरी बी खाण्यासाठी असा करून बरणीत ठेवायचा भरून. आता कैऱ्याचे आंब्याचे दिवस आहे, तर आपल्या झाडाच्या या ताज्या ताज्या कैऱ्याचा मी गुळ आंबा बनवलेला आहे. तर आता आपण मंद आचरणावर असा छान असा असा गादा गादा हलवून घ्यायचा, म्हणजे चांगला हल्ला का छान प्रकारे त्याला कलर येतो. तर चला आता आपण झाकून ठेवणार आहोत तो. तर बघा मैत्रिणी, मी कसा बनवला आहे गुळांबा, कैऱ्या किसून बिसून एकदम छान असा चवदार आणि चविष्ट.
आपण बडीशोप का टाकली? बडीशोपने थोडी टेस्ट येते आणि जिऱ्याने आणि ते ही मोहरी बी टाकलेली खूप चांगली वाटते. तर असं करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हळद वगैरे टाकू नका आणि चवीसाठी मीठ टाका. तर बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने मी गुळ आंबा बनवलेला आहे. तर असा तुम्ही बनवा, खा. चॅनल लाईक सबस्क्राईब करा. तर आता आपला गुळ आंबा टेस्टी असा छान होत आहे. मैत्रीण, चला आपण ताट काढून बघूया कसा झाला. हे बघा किती छान असा मस्त झालेला आहे. मंद आचरणावर, एकदम फास्ट गॅस करायचा नाही, कमी गॅस करायचा. कमी गॅसामध्ये ना, गॅस कमी असल्यावर छान असा होतो. जर आपण फास्ट गॅस केला तर त्याचा कलर बदलला जातो. तर ह्यो बघा किती छान असा झालेला आहे बघा हा गुळांबा. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, करून बघा मैत्रिणींनो किती छान. हे बघा तार कशी तुटते त्याची एकदम छान. आणि किसल्यामुळे कैऱ्या आहे ना तर लवकर शिजल्या जातात. आणि जर आपण किसला नाही आणि कोणी कोणी मोठ्या बी टाकतं कैऱ्या, अशा शिजून घेतं आणि मग बनवतं, पण मला तसं नाही आवडत. किसून बनवलेला खूप चांगला लागतो आणि शिजतो लवकर. तर आता हा गुळ आंबा आपला तयार झालेला आहे. तर चला या मैत्रिणींनो खायला. पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे दुसरी. तर बघा मैत्रिणींनो, हे बघा मैत्रिणींनो किती छान असा गुळ आंबा मस्त झालेला आहे. हे बघा कलर बघा आणि खायला असं वाटतं किती खावा. आणि तार बघा त्याची किती छान असे तुटते बघा. गूळ हे त्याच्यात, खायला चवदार, आरोग्याला चांगलं. लहान मुलं सुद्धा पोळीबरोबर खातात. कधी काही भाजीला नसलं लहान पोरांना डब्यावर बी देतात आणि पोळीबरोबर खाऊ शकतात ते, कारण तिखट नसतो ना, तो गोड असतो. तर लहान लेकरं बी खाऊ शकतात आणि आपण बी खाऊ शकतो. तर तो असा मंद आचरणावर करायचा. तर मैत्रिणी, आता आपला गुळ आंबा तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर ह्या पद्धतीने मी बनवलेला आहे. तर जय भीम मैत्रिणींनो आणि नमस्ते. पुढची रेसिपी मी लवकरात उद्या घेऊन येत आहे. चला, गुळांबा तयार झालेला आहे. हे बघा मैत्रिणी, किती छान असा टेस्टी असा मस्त गुळांबा बनवलेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, डब्याला द्या, लहान मुलांना द्या. बघा असा गुळांबा तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघ रे कसा झालाय गुळांबा.
पाहतो.
बघ.
खूप छान झालेला आहे.
छान झाला ना? तर हे बघा अशी तार तुटते आणि इतका छान असा छान झालेला आहे. तर ह्या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.